परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 17 मार्च. राम सर्वव्यापी आहे. प्रभू रामचंद्रांच्या नवरात्राचा म्हणजे चैत्रशुद्ध प्रतिपदेपासून रामनवमीपर्यंतचा काळ फार पवित्र असतो. रामचंद्रांच्या कथा बोधप्रद आहेत, साधकोपयोगी आहेत आणि त्यांच्यावर संतांनी रचलेले अभंग, भजने यांची गोडीही अवीट आहे. राम आकाशी पाताळी, राम नांदे भूमंडळी, राम योगियांचे मेळी सर्व काळी शोभतो. अशा भजनातून आपल्याला समजू शकते की राम आकाश, पाताळ तसेच भूमंडळात भरून राहिलेला आहे. मात्र आपल्याबाबत ही गोष्ट केवळ भजनापुरती नको राहायला. आपण नीट समजून घ्यावे की कसा आहे हा राम. राम सर्वव्यापी आहे. नभासारखे रूप या राघवाचे. आकाश जसे अत्यंत व्यापक आणि सर्वांतर्यामी आहे तसे परमात्म तत्व आहे. राम म्हणजे परमात्मा. प्रगट रामाचे निशाण, आत्मा राम आनंद घन, विश्वंभर विद्यमान भाग्ये कळे. असा हा राम परमात्मा सर्वाठाई सर्व काळी उपस्थित आहे असे आपण पाहावे. ही दृष्टी हळूहळू प्राप्त होत असते. सर्वप्रथम त्याला ध्यानकाली चिदाकाशामध्ये पाहावे. आपल्या अंतरातच तो आहे. सर्वांतर्यामी असलेला हा राम परमात्मा योग्यांच्या ठिकाणी स्वच्छ प्रगट होतो, कारण योगी परमात्मतत्वाला अंतर्यामी जाणतात व परमात्म स्वरूप होतात. गोंदवलेकर महाराज, समर्थ श्रीधर स्वामी महाराज अशांसारख्या संतांच्या रूपाने प्रामुख्याने हे परमात्मतत्व प्रत्ययाला येते. याला कारण त्यांची निर्मळ आणि बोधाला अनुरूप अशी प्रकृती. ज्ञानोबा संतांचे वर्णन करताना म्हणतात, ते चालते ज्ञानाचे बिंब, तयाचे अवयव ते सुखाचे कोंभ.
माझ्यासाठी हे परमात्मतत्व स्वामी माधवनाथांच्या रूपाने प्रगट झालेले होते. अत्यंत नेमस्त पद्धतीने वागणारे स्वामीजी रामरूपच भासत असत. आपल्या परमभाग्याने आपण स्वामीजींच्या चरणी आलो असे मला वाटे. त्यांनीच आत वळून पाहण्याची बुद्धी दिली, दृष्टी दिली. तोच प्रयत्न रोज नित्यनियमाने करत करत आपले अंतःकरण निर्मळ होत आहे. आपण परमात्मतत्वाला प्राप्त होत आहोत असे मला वाटते. आपले वय आपल्या हातात नाही, काळ आपल्या हातात नाही, पण सद्गुरूंच्या सहवासाने परमात्म्याला प्राप्त होणे, त्यायोगे स्थिर बुद्धी प्राप्त होणे ही आपल्या हातातील गोष्ट आहे. सद्गुरूंवरील श्रद्धा, प्रेम तसेच परमात्मविवेक या गोष्टी आपल्या हातातील आहेत. त्या आपल्याला सांभाळता याव्यात. तसे झाले तर जीवनामध्ये खरोखरीच बहार येईल. आपले जीवन परमसुखाला, परमशांतीला प्राप्त होईल. आपण तीव्र इच्छा धरूयात की स्वामीजींनी दिलेले विचार आपल्या ठाई स्थिर राहतील. ते म्हणायचे, काही काही ओव्या श्लोक लाख मोलाचे आहेत. कळे आकळे रूप ते ज्ञान होता, तेथे आटली सर्व साक्षी अवस्था. मना उन्मनी शब्द कुंठित राहे, तोगे तोचितो राम सर्वत्र पाहे. ही ओवी सांगून ते म्हणायचे, एका बाजूला ही ओवी आणि दुसऱ्या बाजूला लाखभर रुपये ठेवले आणि यापैकी एक निवडायला सांगितले तर म्हणता आले पाहिजे की ही ओवी माझ्यासाठी अत्यंत मौल्यवान आहे. ते पैसे नकोत, कारण हे सर्वत्र सुप्रतिष्ठित असलेले रामरूप मला समजून घ्यायचे आहे. अशी शुद्ध बुद्धी आपल्याजवळ कायम राहावी, कारण सद्गुरूंनी दिलेला बोध, उपदेश टिकवण्याचे सामर्थ्य शुद्ध बुद्धीनेच प्राप्त होणार आहे. आपणही या रामनवरात्राच्या निमित्ताने आपल्या सद्गुरूंकडे शुद्ध स्थिर बुद्धी मागूयात, जेणेकरून सर्वत्र व्यापून असलेला राम आपल्या प्रत्ययाचा होईल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.